आणि या आयोजनासाठी तब्बल 30,000 रुपयांचं आर्थिक सहाय्य ज्यांनी केलंय, इंटरनॅशनल कामगार नेते. आणि नेक्स्ट मॅच टॉस करूया आपण. दोन्ही टीमचे कॅप्टन RK माऊली आणि आराध्या 11 टीमचे कॅप्टन आणि रमेश शेठ गरज साहेब, आपण मंचावर या टॉससाठी. फ्लाइट डिलिव्हरी स्वीप केलाय आणि बॉल सीमारेषा पार, 4. चला, कोणाला जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर आंब्याच्या झाडाखाली जेवण रेडी आहे. महेंद्र शेठ घरत बॉलिंगसाठी आलेत. पहिलाच बॉलवर चौकार आलाय. टीमची टोटल 58 वर, 58 ऑन बोर्ड. विकेट हॅट्रिकसाठी 5,000 रुपयांचं पारितोषिक असेल रमेश शेठ घरत यांच्या वतीनं. व्हाईट बॉल आलाय, सराव नाहीये आणि त्यामुळे रोजचा सराव आहे. अच्छा, सकाळी 6 वाजता खरं तर सराव आहे. समोर आदित्य आहे. Flight delivery down the ground, straight drive, PTC live कॅमेरामॅनच्या दिशेनं बॉल सीमारेषा पार, षटकार. 2 बॉलमध्ये 11 धावा आल्यात पहिल्याच, त्यामुळे टीमची टोटल जाऊन पोहोचली ती तब्बल 65 या आकड्यावर. हे षटक मात्र थोडंसं चिंता वाढवतंय कुशलसाठी. भूषण शेठ भगत आपण मंचावर यावं. महेंद्र शेठ घरत पुन्हा एकदा सज्ज बॉलिंग ट्रॅकवर. Over the wicket, flight delivery पाठीमागे वळून मारलाय नटरंग स्टाईल मध्ये 360 डिग्री कॅप्टन आदित्यच्या बॅट मधून येतोय षटकार. चला चेंडू द्या, कारण बॉल गेलाय लॉस्ट. चला संयोजकांना विनंती आहे, पण चेंडूची पूर्तता करा. 2 दिवसाच्या मॅचेस होतील एवढे तर बॉल आहेत आता. चला द्या लवकर. पहिल्या 3 बॉल मध्ये कुशल 17 धावा आल्यात.
समोर समोर ड्राईव्ह केलाय लॉंग ऑन कडे, सिंगल घेतले, एक रन, धावसंख्या 1 ने पुढे जाईल. 72, 72 धावा. सलग तिसरा सामना आपण पाहतोय 70+ रन झाल्यात. पहिल्या मॅच मध्ये 78, दुसऱ्या मॅच मध्ये 73, या मॅच मध्ये आतापर्यंत 72. दोन चेंडू शिल्लक आहेत. ओ, यश लागले यष्टांच्या पाठीमागे, नो मिस्टेक, कुशल टिपतोय झेल आणि फलंदाज संकेत भगत त्याची वापसी. आले, आडवा बॅटने खेळण्यासाठी गेला ना the wicket. हजार मिळवले जाता जाता महेंद्र शेठ घरत यांनी आणि या दोन विकेट घेतल्यात. पहिलं सत्र संपलंय आणि पहिल्या सत्रामध्ये धावफलकावर धावा श्रीयांश इलेव्हनच्या 72 धावा, 73 धावांचं लक्ष ठेवण्यात आलंय.